सत्तेसाठी भारतीय जनता पक्ष किती खोटं बोलते हे पुन्हा एकदा सत्य आलेलं आहे समोर. उद्धव ठाकरे जे जे बोलले ते ते खरे आहे आणि याचीच प्रचिती या व्हायरल होणाऱ्या व्हिडिओमधून समोर येत आहे. भारतीय जनता पक्ष आणि उद्धव ठाकरे यांच्यामध्ये झालेली बोलणी ती किती खरी होती हेच आपण या नेत्यांच्या वक्तव्यावरून समजून घ्या.
म्हणून युतीमध्ये पवित्रता ठेवायची असेल तर सत्तेमध्ये अडीच अडीच वर्षे दोघांना सत्तेचं समान वाटप हे सूत्र ठेवावं आणि ते माननीय शहासाहेब आणि मुख्यमंत्र्यांनी मान्य केलेलं असताना देखील चंद्रकांत दादा अशी वेगळी स्टेटमेंट देणार असतील आणि त्यांना युती मान्य नसेल तर युती तोडण्याला शिवसेना तयार आहे, आम्हाला कुठली अडचण नाही. मात्र उद्धवजींचा जो प्रस्ताव मांडला आणि जे ठरलं आहे तिथं कायम असले तरच आमची तयारी आहे, काय अडचण नाही.
सरकार माननीय मोदीजींच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी यावं आणि देशहिताचे निर्णय त्या माध्यमातून व्हावे अशा एका व्यापक हितातून हा निर्णय या ठिकाणी आम्ही घेतलेला आहे. आता जी काही युती झालेली आहे त्या संदर्भात आमचा निर्णय असा झाला आहे की लोकसभेकरता या ठिकाणी शिवसेना 23 जागा लढेल आणि भारतीय जनता पार्टी 25 जागा लढेल. विधानसभेच्या संदर्भातला आमचा निर्णय असा झालेला आहे की आमचे जे मित्र आहेत यांच्याशी चर्चा करून त्यांच्या जागा निश्चित करू आणि उरलेल्या ज्या जागा आहेत त्या अर्ध्या अर्ध्या जागा आणि भाजप या ठिकाणी लढेल. आणि गेल्या 5 वर्षात आम्ही जे काही काम केलेलं आहे आम्हाला विश्वास आहे की जनता पुन्हा आम्हाला निवडून देईल. त्यामुळे पुन्हा सरकारमध्ये आल्यानंतर पद आणि जबाबदाऱ्या याची समानता राखण्याचा देखील आम्ही निर्णय केलेला आहे आणि त्या दृष्टीनं जे पद आणि जबाबदाऱ्या ज्या सांभाळण्यात येतील त्याही समान पद्धतीनं सांभाळण्यात येतील हाही निर्णय या ठिकाणी आम्ही केलेला आहे.
नाणारचा मुद्दा आहे, अशा बऱ्याच गोष्टी आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मुख्यमंत्री जे बोलले त्याचा अर्थ तुम्हाला नीट कळला का?
हो हो सर.
काय
मोठा भाऊ.
नाही, नुसतं समान जागा नाही, समान जागा,
मोठा भाऊ. हा? नाही.
समान जागा आणि जबाबदाऱ्यांचा अधिकाराचा समान वाटप, याचा अर्थ.
अरे हा, वाटप.
यावरून साफ दिसून येते की उद्धव ठाकरे यांच्यासाठी अडीच अडीच वर्ष मुख्यमंत्रीपदाचा शब्द दिला होता, मात्र तो किती फिरवण्यात आलेला आहे. मात्र आता shindegat त्यांच्यासोबत गेल्यानंतर भाजपचीच भाषा बोलू लागलेला आहे, हे पण तेवढंच समोर येऊ लागलेलं आहे. आपल्याला काय वाटतं कमेंट करा. धन्यवाद.